एक वाटी शाबू आणि अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुमचे कच्चे शेंगदाणे असतील ते पण चालतील, पण इथं मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आता यामध्ये मी कढईमध्ये शाबू आणि शेंगदाणे टाकून ते भाजून घेते. शाबू छान असा भाजून घ्यायचा. शेंगदाणे भाजलेलेच आहेत त्याच्यामुळे तेवढं काही नाही. जरी शेंगदाणे भाजलेले नसतील तर शाबूमध्ये भाजून जातात. आता हे साबुदाणे आणि शेंगदाणे एकत्र करून थंड करून घेऊया. आता शाबू आणि शेंगदाणे थंड झालेत. आता ते मिक्सरला काढून घेऊया बारीक. जर तुम्ही साबुदाणे भिजवायचे विसरला असाल तर अशा प्रकारे रेसिपी केला तर मस्त उपवासाचा एक नवीन पदार्थ पण तयार होतो आणि चवीला पण छान लागतो. आता इथे मी साबुदाणे आणि शेंगदाणे एकत्र मिक्सरला काढून घेतलेले आहेत. आता ते सर्व चाळून घेते एकदम बारीक असे. इथे मी मैद्याची चाळणी घेतली, तुम्ही याची पण चाळणी वापरू शकता, पिठाची पण चाळणी. आता मी सर्व साबुदाणे सर्व मिक्सरला काढून घेतलेले आहेत आणि त्यामधले मोठा मोठा जो चुरा होता तो मिक्सरला टाकून परत वाटून घेतलेला आहे. आता इथं सर्व मिक्सरला वाटलेला चुरा सगळं चाळून घेते आणि तो साईडला करून देते. मोठा वाचलेला तो आपण खिरीला वगैरे वापरू शकतो. आता इथे मी 2 बटाटे किसून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे किसलेले बटाटे आपण साबुदाणे आणि शेंगदाण्याचं पीठ करून घेतले त्यामध्ये टाकून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतले. उपवासला जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर ते टाकून घ्या आणि जे चिली फ्लेक्स असतो ना ते पण टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व चवीनुसार मीठ टाकून हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. इथे मी उपवासाचं मीठ वापरलेले नाहीये, तुमच्याकडे उपवासाचं मीठ असेल तर ते टाकू शकता तुम्ही. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. मस्त असं पिठासारखं गोळा करून घेऊया. बटाट्याचं किस घातल्यामुळे तसंच पीठ मळून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून नंतर पीठ मळून घ्यायचं त्याचं. आता हे पीठ 15 मिनिटांसाठी असंच झाकून ठेवून देऊया. साबुदाणे रात्री भिजत घालायचे विसरला असाल किंवा तुम्हाला साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही मस्त करू शकता आणि तुम्हाला ही रेसिपी एकदम आवडणार पण आहे. तुम्ही बघू शकता इथे 15 मिनिटं झालेले आहेत, पीठ मस्त भिजलेलं आहे. आता याला छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजेच हे पीठ एकजीव करून घेऊया छानपैकी आणि त्याचे आपण छोटे छोटे गोळे करणार आहोत.
याचे तुम्ही पराठे पण छान करू शकता लाटून, पण मी इथे याचे छोटे छोटे गोळे करून मस्त आप्पे पात्रात छान क्रिप्सी असा नाश्ता करणार आहे. मस्त फराळाचा पदार्थ छान बनणार आहे आपला. अशा प्रकारे पीठ एकजीव करून छान असे गोळे करून घेऊया. इथे मी 10 ते 12 असे गोळे करून घेतलेले आहेत छानपैकी. गॅसवर आप्पे पात्रे ठेवून दिलेलं आहे. आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं सर्व सगळीकडे तेल ओतलेलं आहे. आता आपण हे गोळे सगळीकडे घालून घेऊया. तुम्ही बघू शकता आप्पे पात्र छानपैकी गरम झालेलं आहे आणि मी असे गोळे मस्त शिजवून घेत आहे पलटे आलटे करून. यावर प्लेट पण झाकून ठेवायचं, म्हणजे छान असे हे गोळे शिजून जातात. तुम्हाला हा महाशिवरात्री स्पेशल उपवासाचा नाश्ता कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि अशा प्रकारे तुम्ही रेसिपी केली होती का ते मला सांगा. आपले हे आप्पे मस्तपैकी तयार झालेले आहेत उपवासाचे. तुम्हाला मी एक फोडून दाखवते आप्पे. बघा, आतपर्यंत मस्त असं जाळीदार तयार झालेला आहे हा नाश्ता. किती मस्त असं तयार झाले. आता हे मस्त आपण दही सोबत किंवा चटणी सोबत खाऊ शकतो. आता मी दुसरं पण तुम्हाला हे दाखवते कट करून. बघा किती छान अशी जाळी पडलेली आहे आतमध्ये. अशा प्रकारे जर आपल्याला उपवासाला भेटले फराळीचं तर किती मस्त होईल. तुम्ही पण हे फराळीचं करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. चला मग आता पटापटा आप्पे खाऊन घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आता आपण भेटूया पुढील रेसिपीमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.